नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण अडसाली ऊसाला कुठलं खत बांधणीच्या टायमाला टाकायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळ्यामध्ये आपण कुठलं खत टाकायचं जेणेकरून उन्हाळ्यामध्ये देखील आपल्या ऊसाची ग्रोथ ही कांडी ही सुटतच राहणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपण कुठली खत उन्हाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पाणी असतं तो शेतकरी अडसाली ऊस देखील लागवड करीत असतो. मग अशा वेळी उन्हाळ्यामध्ये देखील कांडी सुटण्यासाठी आपण बांधणी केल्यावर तर खत टाकतोच, पण नंतर कुठलं खत वापरायचं उन्हाळ्यामध्ये ड्रीपमधनं ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर चॅनलला अजून कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण माझा हा जवळजवळ 2.5 एकर ऊस आहे आणि हा अडसाली ऊसाची लागवड आहे. 2.5 एकर लागवड ही आम्ही 265 ऊसाची केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 265 ऊस असा आहे की अडसाली लागवड चांगल्या प्रकारे अडसाली ऊस त्याचा निघत असतो. ह्याला सुरुवातीला आमचा हा 8व्या महिन्यामध्ये लागवड झालेली आहे ऊस. सुरुवातीला याच्यामध्ये कांदा टाकलेला होता आणि बेडवरती कांदा होता आणि याचा बेवड आम्ही बेवड म्हणून कांदा केला होता खास, पण योगायोगाने त्याचे चांगल्या पद्धतीने पैसे झाले, कारण कांद्याला ह्या वर्षी बाजारभाव देखील चांगला भेटला. दुसरं म्हणजे त्याचा आपल्याला फायदा असा झाला की त्या कांद्याचा बेवड ज्यावेळेस आपण ऊसाची सरी बांधतो त्यावेळेस त्या जी कांद्याचा जारवा असतो तो संपूर्ण जारवा आपल्या ऊसाच्या पोटाशी लागला, म्हणजे ऊसाला त्याची माती लागली आणि बांधणी करताना त्याच्यामुळे त्या जारव्याचा देखील आपल्याला बेवड कांद्या पिकाचा ऊस पिकाला झाला. दुसरं म्हणजे आपल्याला ऊस बांधणी करताना आम्ही याच्यामध्ये काय केलं आहे की ऊस बांधणी करताना गडी लावून पण शेणखत वापरलं. शेतकरी मित्रांनो, अडसाली ऊसाला कसं बी करा पण तुम्ही शेणखताचा जर वापर केला तरच तुम्हाला वजन देखील घडणार आहे, नाहीतर काय होतं की आपण शेणखताचा वापर जर नाही केला तर आपल्याला ऊसाला आवरेज देखील पडत नाही. अगदी अडसाली ऊसाला काय काय शेतकऱ्याला 50-60चंच आवरेज पडलेलं आहे. याचं कारण म्हणजे फक्त शेणखत नसतं. ज्या वेळेस तुम्ही शेणखत ऊसाला टाकता त्यावेळेस तुमच्या ऊसाचा कलर काळोखी देखील भरपूर टिकून राहते आणि पाणी आपल्या ऊसाला असतं, त्याच्यामुळे फुटवे आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस पावसाळ्यामध्ये त्याचा फुटवा निघतो आणि ऊसाचा पोत देखील चांगल्या प्रकारे होतो, कारण शेणखतामुळे पोत चांगला होण्यास मदत होती. कारण शेणखतामुळे जमीन जी असते आपली ती भुसभुशीत राहते आणि जसा पाऊस पडन जसं ऊसाच्या पोग्यामध्ये पाणी जाईन आणि ती पाणी मुळावाटं खाली ऊसाच्या बुडामध्ये उतरन त्यावेळेस खरंच शेणखत लागू होत असतं. मग आम्ही अशा पद्धतीने त्याला शेणखत देखील बांधताना टाकलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे त्याला बांधताना 1846 1026 युरिया आणि आपण गोळी सुपरचा वापर केला. इतर कुठलंहीच खत आम्ही टाकलेलं नाही. गोळी सुपर 1846 1026 आणि युरिया याचाच वापर केलेला आहे, कारण शेणखत टाकलेलं होतं आणि आपल्याला फक्त गोळी सुपर युरिया आणि 1026 1846 ही अशी दमदार खतं वापरलेली आहेत. आता हा ऊस जवळजवळ अडसाली ऊस फुटवा वगैरे चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि आता ह्याला उन्हाळ्यामध्ये आता ह्याला उन्हाळ्यामध्ये देखील आपला हा ऊस कांडी सोडीत चालला पाहिजे, याच्यासाठी कुठला आपल्याला खताचा वापर करायचा, अगदी कमी खर्चात वापर करायचा, त्याच्यामुळे आपल्या ऊसाची ग्रोथ देखील वाढती राहील. जर ग्रोथ वाढती राहिली ऊसाची वाढ होती आणि त्याच्यामुळे आपल्या ऊसाचं 5-5 तुकडे झाले पाहिजे ती, तरच आपल्याला माल देखील जुळतो. मग त्याच्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याला आता आतमध्ये जाऊन आपण बेसल डोस देखील टाकू शकत नाही. याचं कारण म्हणजे आता ऊसाची वाढ देखील झाली असतील आणि जर बेसल डोस टाकला तर आपल्याला आता सध्या काही शेतकऱ्यांच्या ऊसाला पाणी देखील कमी पडतं, म्हणजे ड्रीपवर पाणी असतं आणि लोट पाणी नसतं. आज ह्या ऊसाला देखील बांधल्यापासून एकदा सुद्धा आम्ही त्याला पाट पाणी दिलेलं नाही, आम्ही फक्त त्याला ड्रीप वाटं पाणी देतोय, पण ड्रीप हे आमचं भरपूर चालू असतं. पण आता उन्हाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं पाणी कमी देखील येतं, मग अशा वेळी आपल्याला आपलं ऊस पीक जगणं बी गरजेचं असतं, खत कुठलं सोडलं त्याच्यामुळे त्याची ग्रोथ होणं देखील गरजेचं असतं. याच्यासाठी आता आपण कुठलं खत वापरायचं ते देखील आता पाहू. आम्ही आता सध्या शेतकरी मित्रांनो ह्या ऊसाला काळोखी आहे, चांगल्या पद्धतीचा फुटवा आहे, याला आम्ही जर प्रत्येक पाण्याला 8 दिवसाला कमीत कमी आम्ही 8 दिवसाला कधी युरिया सोडतो ड्रीपमधनं, दुसरं म्हटलं तर त्याला आम्ही कधी गोमूत्र सोडतो ड्रीपमधनं, अजून त्याला आपण 24-24 एक पोतं आणून ठेवलं तर तुम्ही किती दिवस ती 24-24 पोतं देखील सोडू शकता. ही खतं सोडल्यामुळे काय होतं की आपल्या ऊसाची ग्रोथ असती ती सतत वाढती राहते आणि ही खतं सगळी ठिबकमधनं आपण सोडू शकता, त्याच्यामुळे ही विरघळणारी देखील खतं आहेत, याच्यामुळे लगेच आपल्या पिकाला लागू देखील होतं. आणि ऊस पीक जर उन्हाळ्यामध्ये आपण म्हणतो की खत टाकायचं नाही, काही शेतकरी म्हणतात उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, खत कमी वापरायचं किंवा खत टाकायचं नसतं, ऊस दगडतो. पण जर आपण उन्हाळ्यामध्ये देखील खत नाही टाकलं तर आपल्या ऊस पिकामध्ये ॲव्हरेज देखील आपल्याला निघत नाही. त्याच्यामुळे तुम्ही गोमतर आणि युरिया आणि 24-24 अशी हे टप्पे टप्पे करून सोडा, एकदाच सोडू नका. काही वेळेस तुम्ही गोमूत्र सोडू शकता, काही वेळेस तुम्ही युरिया सोडू शकता, काही वेळेस तुम्ही 24-24 सोडू शकता. 24-24मुळे बी ग्रोथ होती आणि फुटवे देखील नवीन आतमधून निघत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला ऊसाला देखील जास्त पाणी लागत नाही, फक्त ठिबक ही तुमचं कंटिन्यू दररोज का होईना पण त्या ऊसाला 1 एकर जर ऊस असेल अडसाली तर त्या 1 एकरामध्ये दररोज 2 तास आपली मोटर चाललीच पाहिजे ती. कारण ऊस पीक असं आहे की ऊस पिकाला पाणी जरी नाही म्हटलं आपण तरी बी मोठा ऊस झाल्यावरती त्याची भूक मोठी होती, त्याच्यामुळे पाण्याचा तर वापर आपल्याला पाणी तर द्यावंच लागत असतं. मग सतत ओलं रान राहण्यासाठी, उन्हाळ्यामध्ये काळुकी टिकून ठेवण्यासाठी व ग्रोथ होण्यासाठी आपल्याला दररोज 2 तास का होईना पण आपल्या अडसाली ऊसामध्ये मोटर चालूच ठेवणे गरजेचं आहे. तर आता आपण बघू शकता, आता हा अडसाली ऊस आहे आणि मग ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा कांडी आपली सुकली पाहिजे आणि ही वाढ जास्त ऊसाचं अडसाली ऊसाचं ही कांडी सतत सोडणं गरजेचं आहे ह्या वाड्याने. त्याच्यामुळे आपल्याला असा शेणखत देखील आपण बांधणीला टाकलेला खूप फायदा होतो. कारण जसं जसं तुमचं ठिबकचं पाणी मुरल तसं तसं तुमचं वाडं देखील हिरवगार राहणार आहे आणि याच्यामुळे वाड्यातनं कांडी देखील सुटणार आहे. आता तुम्ही बघू शकता, आता आपण हे रान देखील बघू शकतो. आता आपण बघा ठिबकमुळे काय होतंय की आपल्याला ही 20 mmचं ठिबक आहे, याच्यामुळे संपूर्ण ही रान जी आहे दररोज फक्त 2 तास जरी मोटर चालवली तरी रानाचा असा गोळा चिखल होत असतो. ज्या वेळेस आपल्या अडसाली ऊसामुळे रान सावलीला पडतं अशा वेळी आपलं रान देखील वाळत नाही. त्याच्यामुळे आपल्याला अडसाली ऊस देखील चांगल्या पद्धतीने आपल्या शेतकऱ्याला परवडलं जात असतात आणि त्याच्यामध्ये आवरेज देखील निघतं. आणि दररोज 2 तास पाणी सोडलं तर आपलं रान सावलीला पडल्यामुळे वाळत देखील नाही. अशा पद्धतीने आपण जर ऊस पिकाला जर चांगल्या पद्धतीने जर खत टाकलं किंवा असं नियोजन करून आपण दररोज जर खतं सोडली कमी खर्चामध्ये तर आपल्या ऊसाची 4-4 5-5 टिपरी होऊन आपला मुळीवर मुळी माल पडला जाणार आहे आणि आपल्याला एका एकरामध्ये 100 टन देखील ऊस निघू शकतो. आता मला अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की तुम्ही ज्या वेळेस पाऊस पडल्यावरती अडसाली ऊसाला खत टाकाय जाचाल त्यावेळेस तुम्हाला ऊसामध्ये जाता येणार नाही. याचं कारण म्हणजे ऊस संपूर्ण पडलेला असतो. मग अशा वेळी देखील आपण पावसाळ्यामध्ये खतच टाकायचं नाही, त्या देखील आपण काय करायचं त्यावेळेस देखील तुम्ही काय शेतकऱ्यांना भरभक्कम पाणी त्या टायमाला होतं पावसाळ्यामध्ये, त्या टायमाला तुम्ही ड्रिपमधनं खतं सोडा तरी देखील तुमच्या ऊस पिकाला लागू होत असतं. पण आतमध्ये आपल्याला नंतर घुसता येत नाही. त्याच्यामुळे जी काय आहे ते आता सध्या आपण खतं घालून आपल्या ऊसाची वाढ चांगली पद्धतीने करायची आहे. अशा पद्धतीने खताचं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. तुमचा ऊस 100 टन एका एकरामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या वर्षी जो शेतकरी ऊस पीक संभळन त्याचे देखील चांगल्या पद्धतीने बाजारभाव येणार आहेत. कारण पुढच्या वर्षी शासनाने देखील FRPचे बाजारभाव वाढलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.